मिरजेत आरपीआयच्या वतीने करजगी येथील घटनेचा निषेध करून आरोपीवर कारवाईसाठी मिरजेत प्रांताधिकारी कार्यालयात निवेदन. जत तालुक्यातील करजगी येथे 4 वर्षीय बालिकेवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आला होता. या प्रकरणी Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने करजगी येथील घटनेचा तीव्र निषेध करून करजगी तालुका जत येथील घटना माणुसकीला काळीमा फासणारी घटना असून असे कृत्य करणाऱ्या नराधमाविरुद्ध भारत सरकारने कठोर कायदा करून तात्काळ फाशीच्या शिक्षेची तरतूद घटनेमध्ये करून बलात्कार करून खून करणाऱ्या नराधमांना मरेपर्यंत फाशीची शिक्षा देण्यात यावी अशा मागणीचे निवेदन बुधवारी मिरजेतील प्रांताधिकारी कार्यालयात देण्यात आले. यावेळी रिपब्लिकन आठवले पक्षाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, सांगली युवक जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, मराठा आघाडीचे सांगली जिल्हाध्यक्ष संतोष जाधव, सांगली जिल्हा प्रसिद्धी प्रमुख योगेंद्र कांबळे, मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे, युवक मिरज शहर अध्यक्ष विक्रांत वाघमारे, मिरज शहर संघटक अभिनव कांबळे, युवक मिरज तालुका उपाध्यक्ष रसिक जकाते, प्रथमेश कांबळे, रमजान नदाफ, अतिश राऊत, अजय गोसावी, सचिन कांबळे, समीर शेख, अनिरुद्ध कांबळे यांच्यासह इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्ह्यामध्ये जत तालुक्यामध्ये लहान 4 वर्षीच्या बालिकेवर जो अत्याचार बलात्कार केला, बलात्कार करून तिला मारण्यात, जिवंत मारण्यात आलं, त्या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आणि केंद्र सरकारला आमची एक विनंती आहे की त्यांना अटक करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करून काही कालावधीमध्ये त्यांनी सुटलं जात्यात, ती भीती राहत नाही त्यांच्या मनामध्ये. म्हणून Republican Party of India Athawale पक्षाकडे एक आव्हान आहे की असल्या लोकांना आरपीआयच्या कार्यकर्त्याच्या ताब्यात द्यावं, आम्ही रस्त्यावर त्यांना जाळू आणि ह्या चांगल्यासाठी आमच्यावर गुन्हे दाखल झाले तर आम्ही आज जायला बेहतर नाही, भेणार नाही. आणि सरकारनं कडक कडक कारवाई करून फास्ट कोर्टामध्ये दाखल करून त्याला फाशीची शिक्षा द्यावी हीच आमची मागणी आहे.
जतमध्ये एका 4 वर्षाच्या चिमुकलीवर ज्या नराधमानी बलात्कार करून त्या चिमुकलीचा खून केला, त्याच्याबद्दल सर्वप्रथम Republican Party of India Athawale पक्षाकडून त्या नराधमाचा आम्ही आणि असल्या मानसिक प्रवृत्तीचा निषेध करतो. आज प्रांताधिकाऱ्यांना आम्ही सदरच्या घटनेबाबतचा पत्र देण्यासाठी आणि शासन दरबारी आम्ही त्या नराधमाला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये केस चालवून त्याची कठोर ते कठोर शिक्षा आणि त्याला फाशीची शिक्षा व्हावी म्हणून आम्ही रिपब्लिकन पक्षाचे सर्व युवक आघाडी शहर जिल्ह्याचे शिष्टमंडळ आज मिरज येथे प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.